Raju कुठे गेला?
मला का माहित बाबा, काय सांगा, वावरात गेला वाटते म्हणे तो मग वावरात जाईल जाईन म्हणते बाई. हो बाई, मला गेला ना वाटते ना, तुम्हीच तर म्हणा पाणी चालू कर.
हो लेख पाय मात धान्य हो मळ्यात गेला तो. काय म्हणे का तो, काय बोलला का?
का बाबा?
आता तुम्हाला माहितच नाही का संबंधाचं? काय म्हणे का?
कारण त्याची इच्छाच नाही, तुम्ही काय फालतूची घाई करून राहिले? हा मग पोराची इच्छा नाही, मग पोराला शिकायचं अजून नोकरी करायची आहे, हा त्याच्या जीवनाचे स्वप्न अल्ले काय, तुम्ही काय त्याला निरा निरा हे करून राहिले? हा त्याच्या मनामनानं घ्या म्हणून राहिली, सांगून राहिली.
मग मी एका त्याला काय म्हटलं, तर स्वप्न पूर्ण करू नको म्हटलं काय? हा एका दोन पोराला लावू नका काही, त्याला सुचून नाही राहिलं, त्याला समजून नाही राहिलं, निर्णय नाही घेता येऊन राहिला. आपण त्याला साथ द्यावं, सपोर्ट द्यावं, समजून सांगावं. त्याला समजत असतात काय? हा का त्याला अजून मागवडा बापा मी त्याचा मग समजत नाही का काय योग्य आहे त्याच्यासाठी, काय अयोग्य आहे? तुम्ही तुमची बुद्धी नका चालू.
माई बुद्धी चालून कोण ऐकते बापा मला? तुम्ही नाही ऐकलं आयुष्य गेलं ते पोरं ऐकणार आहे का? काही करा बापा म्हणा त्याच्या, पण एक सांगतो, मा पोराची की इच्छा नाही लग्न करायची, तुम्ही जबरदस्तीने काही त्याचं लग्न लावून देऊ नका. आणि सकाळी काही ना काही झालं ना तर मग म्हण नका.
म्हणजे म्हणजे काय राजू म्हणे का तुम्हाला काही?
अं, तो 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 काय म्हणणार आहे, पण आपलं आपल्याला समजायला पाहिजे का? हा बराबरीचं पोरगं आहे, त्याच्या निर्णय त्याला घेऊ देजा जरशेक निरा म्हणता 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 करत जाऊन निरा. तुम्हाला भली पुढे पुढे काही सवय आहे, जेते जेते मामनासारखं झालं पाहिजे, समजा तुमच्या मनासारखं होणार नाही सांगून ठेवतो. आणि महापुराला खेळापळातले संबंध आणत नका जायचो. काही माहिती शिटूच्या सासऱ्यांसंबंधाने सांगितलं तुम्हाला तर असं वाटून राहिलं जसं काही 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 लय इंदिरा घरची अप्सरा आहे ते. हा मा पोरगं फार रिटर्न आहे म्हणलं, पोरगी बी त्याला तशीच लागेल, अशी खेळातली येडवी नाही लागणार, ते सबली तर पाहिजे मला काले.
ती पोरगी शिकलेली आहे, तुमचं डोकं तुम्ही चालू नका, मी पहिलेच सांगितलं. कोणी कोणाला काही संबंध दाखवत नसते, जरासा मेळ आणूनच दाखवत असते. इंजिनियर आहे ती पोरगी, नोकरी करली तिनं, आता सहा महिने झाले संबंध सुरू आहेत म्हणून घरी आली. काय काय तोलाचा संबंध आहे, मस्त आहे, गरिबी बापही चांगला आहे, सगळं पद्धतशीर आहे. तुम्ही काय तुमचं डोकं लावून राहिले? ते माहित नाही का आपलं पोरगं शिकेला तर तू ते काय हे का दाखवतील का? त्याच्याच बरोबरीची आहे पोरगी. फक्त आता याचा काय निर्णय येते त्यातलं आपण लोक.
अं, कि- किती शिकेल असते तरी खेळातलं शेवटी खेळातलंच राहते. मग पोरगं कॅनडात होतं म्हणलं, कॅनडात मग कॅनडात जायचं काम पडलं त्या पोरीला काही येईन का तरी तत तत पप पप साजरी त्याच्या मनासारखी पोरगी त्याला करू दे, तुम्ही काही मना मनात करू नका, ऐका मला जरासं.
मनासारखी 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 काय काय समजत असते त्याला मनासारखी? हा तुम्ही जास्त पाणी तोडून राहिले वाटते नाही त्याला? एका दोन काय शिकवलं तुम्ही, काय सांगायला त्याला? नाही दुसऱ्याचा कमीत कमी पोराचा तरी विचार करा जरासा. नाही तर तो संबंध शिटूच्या सासऱ्यानं दाखवला म्हणून त्याच्यासाठी पोराला उलट सुलट सांगसान काही. जरासा डोक्याचा वापर करा.
अं, नाही बाई, म्या काही नाही सांगितलं गिंगलं, नाही तर सकाळी ते पोरगं नाही म्हणेन तुम्ही मावर सांगा. मला काय करला ते माझ्या तुझ्या सासऱ्यांना दाखवा कोणी दाखव हम्म, म्हणून का म्या काय त्याला का म्हटलं काय? नाही नाही नाही, तो निर्णय त्याचाच आहे बाप्पा, नाही तर मावर सांग.
त्याचाच निर्णय असू द्या तरच योग्य होईल ना. मधात तेल टाकायचं कामं करू नका तुम्ही. माझं कानावर आलं काही तर मग पाहून घ्या जा.
काही आहे माय माणूस. नाही नाही, मा काय काय म्या काय म्हटलं बाबा त्याला, मा पोराची इच्छा नाही आणि मी त्याला करू देत नाही खेड्यातली पोरगी, कोण करू द्या. आणि ते बी ते शिटूच्या सासऱ्यांचा संबंध दाखवला म्हणून तो तो अजिबात करावा नाही. येडे तिच्यासारखी एखादी गबाडी मा पोराच्या गळ्यात बांधती. हम्म एवढं शिकलं सवरलं, एवढ्या डिग्री आहेत मा पोराचं, फाईल्याचा फायला भरेला डिग्री आहे ना, असंच आहे काय? हाय फाय स्टँडर्ड माडन सून आणणारा म्हणलं मी मा पोराला सोबीन अशी अशी नाही आणत ते. रत्ना बाय बाय झालंय का खाना गिनं निघले का? हं, आल्या काही लागत असेल घुसणं घुसणं असलं की माझ्या घरात बाई पायदळ करतात निरा. काय म्हणता मोठ्या बाई? मायावती आहेस काय? मी म्हणलं बाई निजली का? झाले का म्हणलं जेवण खावणं? नाही जेवण नाही झाले, पण भाजी बी झाली नाही अजून माघारची. भाजी लिहायला असताना तुम्ही काऊन हो? मी तर घरी फक्त भाजीलाच येत असतो काय? माघारी भाजी नसते काय? हा एक खेप नाही मागितली तर दहा खेप पचकणं नको देऊ. <laughs> तसं नाही म्हणलं माय मोठ्या बाई, तुम्हाला तर बाई बातच खराब वाटते माय. अमाय सभागी माय म्हटलं म्या म्या म्हणलं मागाची भाजी झाली नाही अजून, मला वाटलं तुम्ही आल्या म्हणजे भाजी गिजी लिहायला असताना भाऊनं म्हणलं अशीन जाय रत्नानं काय भाजी केली पाय, भली साजरी भाज्या करते पोरगी असं म्हणतात की नाही बरं भाऊ, हमेशाच म्हणतात की नाही माहाच्या भाज्या आवडतात ना भाऊले, मला माहित आहे ना. <laughs> म्हणून म्हणलं आल्या असताना मागेले, मग मा स्वयंपाकच राहिला अजून, म्हणजे पोया झाल्या भाजी नाही झाली. हा काही आवडत गिवडत नाही भाऊले तर हातची भाजी एक दिवसाची साजरी झाली म्हणून म्हणलं होतं त्यानं. बरं ते भाजीचा काही विषय नाही का? राजूचा काय चालू आहे? कोण नाही म्हणणं, कोण पाहायला जात नाही पोरगी? हा आता शिटूच्या सासऱ्यानं एवढ्या मोठ्या माणसानं संबंध दाखवला, कसा तसा असणार आहे का? साजरा तोला मोलाचा असेल ना म्हणून दाखवला की त्या माणसानं, नाही तर का उगाच तो माणूस काय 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 गुहिरी हुई माणूस आहे का काही दाखवणार? राजून पाहायला झाला का होतं पोरगी? हा कोरं दाखवला बाई संबंध तर त्याचा मान ठेवा. माय बाई म्हणजे काय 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 कोण काही म्हणेन आपण का पाहू का त्याच्या मागे? मग पोरगं लग्नच नाही करत अजून, मग पोराला नोकरीचे काम आहे, मग नोकरी लागल्यावर लग्न करते. आता तुम्हाला का माहित नाही का बाई, तू का ती राहणारा पोरगा आहे का? हा अव कुठे राहिला तर का लग्न तर करीनच ना, का बिना लग्नाचं राहणार आहे काय? हा आता लग्नाचं वय झालं, समजा बराबरी आहे, संबंध साजरा आहे, आणि मी चालते माघारी सकून सांगत म्हणत शिटूच्या सासऱ्यानं मस्त संबंध सांगितला, मा- मागाच्या भावाला सांगत जात, पण राजू नाही म्हणते म्हणत. हम्म राजूची इच्छाच नाही. खरं सांग का मोठ्या बाई, राजूले की नाही असं खेड्यातलं पाड्यातलं अळानी हे लोक पटतच नाही, पण काय करीन आता या बापाच्या जा लागते त्याले, नाही तर त्याला पटतच नाही. तर आता मा पोरगो मुंबई पुन्हा फॉरेनले राहील पोरगो, हा असं राहते का ते असं असं तसं त्याला असं तसं पट्टी तरी काय? हा एखादा गावातला सासरा करून द्या आणि त्याचा त्याचा जमणारच नाही. मी म्हणतो मल पण ती मापोराचा मेळच येत नाही ना, मापोरगं एवढं हाय फाय स्टँडर्ड. हा म्हणजे येड्या लोकांचा त्याचा संबंध येईन का येईन का? खरं सांग, काही मेळ येईन का? संबंध दाखवणाऱ्याने जरसा विचार नाही करायला पाहिजे काय? काही नाही ना काही नाही. हा लोकांचं कसं आहे बाई, जरसं प्रेमानं बोललं ना हसून बोललं की नाही लोक आपल्यातलंच समजतात. हम्म, काही बरोबरी पाहतच नाहीत. काय शिंग फुटले का तो पोराले? हा फॉरेन रिटर्न आहे, फॉरेन रिटर्न आहे, आला ना रिटर्न फॉरेनहून मग लग्न करीनच ना. हा का तिकडे फॉरेनचीच करणार आहे कोणती? काही बी लावत राहतो रत्ना तुले ना, खरं ना उलसक डोकसं नाही आलं माय अजून. लेकाले समजावून सांगा, त्याला काही कळत नाही, त्याला समजून नाही राहिलं. आता हे वयच असं असते, आपणच समजावून सांगा माय. ओ my घर बसल्या संबंध चालून आला. हा पोरी दाखवून नाहीत राहिले म्हणलं लोक. हा संबंध नाही, पोरीच नाही भेटून राहिले, पोरं तसेच आहेत लग्नाचे. तो पोराला घर बसल्या संबंध आला. हा कायले म्हणा फुकटचा आहे आणि हे करतो. हा मग बसा लागेल ना.
म्हणून असा चिंगे धंदा केला की लोक दाखवत नाहीत मधलं, मग लोक म्हणतात जाऊ दे दिले वरच्या पट्टीतल्या ते काही काम नाही दाखवायचं, मग काय करता? <laughs> बाई तुम्ही काय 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 अं, या गावातल्या लेकराईसारखंच पाहिलं का मा पोराले? <laughs> माय बाई तुम्हाला सांगतो मा पोराच्या डिग्र्या आहेत ना दोन फायला भरेल आहेत, मग लय शिकलो मा पोरग. मा पोरांचं म्हटलं फक्त लग्न करतो तर पोरगी लाईन लागते. मग मा पोरग तुम्हाला का माहित नाही आता सांगा लागते बाई तुम्ही का नाही वाड्या हा लहानपणापासून पाहता ना त्याले. अव म्या डोक्याचे त्या फायला का फायला का पोरीच्या बापाला दाखवून का फायला? तू का जगात राहून राहिली का नाही राहून राहिली? तोच पोरग शिकलो काय, बाकीचे लोक वळानीच आहेत काय? तू ना रत्ना तूच लावतो बिचारे खरं ना. रमेश म्हणतात तसंच आहे, दीड डोक्याचीच आहेस बिचारे तू. जाय ना कर काय मला काय करावं लागते. म्या म्हणलं राजू असेल घरी तर बोलतो त्याच्या संग. काय गरज नाही, काय गरज आहे राजू संग बोलायची? तो काय काय तारा लेकरू आहे काय? हा सबन कळते मा पोराले, मा पोरग बरोबर करते जे करायचं आहे ते. फालतू तर त्याला काही प्रेशराईज करू नका म्हणलं, त्याच्यावर जा भार काही टाकू नका, त्याला दबाव काही आणू नका म्हटलं मोठ्या बाई. त्याच्या बापाला तेच सांगलं मी आता. मग आणि तुम्हाला एक सांगतो आपल्यातली गोट, असा गावातला खेड्यापाड्यातला येड्यातला मी संबंध मा पोराचा होत देत नाही. बाई सून कशी स्टँडर्ड राहणार आहे. मग शिटूच्या गावातला शिटूच्या सासऱ्यांचा संबंध दाखवला, काय ढोंग आहे त्या लोकांचा ढोंग नाही. आपल्या पोरीला अक्कल नव्हती म्हणून तसा संबंध झाला. हा अरे मा- मा पोराला बी ततीच नाही फसू कमी काही बी तो तर संबंध होतच नाही. दुनियाच्या पाठीवर कोणती बी पोरगी आणली चालते मा पोरानं, पण शिटूच्या सासऱ्यानं दाखवला संबंध तर मी होत देत नाही. ओ my बाई बाई अति पाणी भरून राहिलं का? बरोबर आहे बरोबर आहे हो, म्हणूनच त्या पोराले तू सुचू नाही देऊन राहिली. चांगला आहे हो माय, चांगला आहे. तुला तर निभलं पण त्या पोराच्या पायावर धोंडा पाड तू. हो तुला या आगाऊपणाच्या ना मला काय करावं लागते माय. हं, भल्ली गेली मा घरी येऊन मुली ज्ञान शिकवते चालली मोठी. मा पोराच्या पायावर काय धोंडा पडणार आहे का? का ओसान पडला का बाकीच्या पोरी? हं, मा पोरांचं फक्त हो म्हणलं तर लाईन लागते. हे काय याच्यासारखं समजते काय? चालले मोठे अति ज्ञान शिकवतात, पकडचे कचम करायला आली ती कशी दिली हकलून. आपल्या तर बरोबर आहे मग आपली समधी बरोबर आहे काय कोणाचं आहे का?
आजी शुभ्या आहे का घरी?
हाय ना घरातच आहे. कुठे चालणार रे? दप्तर गिप्तर घेऊन कुठे चालले? शाळेत चालले का? असं वाटतं ट्युशनला चालले असाल नाही का रे? तुम्हाला शाळेतला अभ्यास कमी पडते का? मास्तर लोक काय झपा काढतात का रे शाळेत? आ शाळेत जाता दिवस नाही निघाला तरी पण तरी बी येऊन त्या ट्युशनात जा लागते. शाळेत काय करता रे तुम्ही?
अहो आजी शाळेतला अभ्यास शाळेत, ट्युशनचा अभ्यास ट्युशनचा असते, रिव्हिजन होते, मग डबल अभ्यास असते ना.
काय सांगा बापा कायचा अभ्यास करता तो? शाळेत जाऊन तर तुमचा अभ्यास होत नाही तर ट्युशन जाऊन काय होत असेल? त्या रोजी तर या आता आंदिल्या झाल्या परीक्षेत तर आमचा शुभ्या नापास होता होता मास्तरनं वर पास केला म्हणतात. त्याचा बाप बोंबले बापा नेरा मग धाव धाव त्याच्या अंगावर जात जाय मारेले म्हणे एवढा मोठा पैसा लावून राहिलो, एवढा ट्युशनाचा खर्च करून राहिलो, काय करतो तू काय करतो तू अभ्यास करत नाही असा म्हणे बापा, म्हणून विचारून राहिली.
अहो आजी शुभ्या तसा बी ढापूस आहे, त्याला काही येत नाही, हमेशा तो वर्गाच्या बाहेरच उभा असते. अन, अ, मला येते, मी हुशार आहो आजी, म- मला ट्युशनातलं बी येते आणि शाळेतलं बी येते, मला पैकीच्या पैकी मार्क असतात. शुभ्याला येत नाही की काही?
असं का? काऊन तो असा कसं असते बापा तो?
लाल हरामखोर आहे हा गजा, थांब रे म्हणा तू थांब.
मग आजी जो माय घराने करते आणि माझी आईची काय वय आहे? हा, त्या गजाजवळ चौकशी करते का काय माई? काय होय रे गजा? <laughs> काही नाही. अ- अ, तुला नो नोटबुक देतो का मला सायन्स? काऊन मला काय नोटबुक पाहिजे तुले? तू तर लय हुशार आहेस ना, तुला तर लय पैकीच्या पैकी मार्क भेटतात ना. अन मी तर नापास होत असतो का हो आजी? तुला कोण सांगलं होय नापास होऊन राहिलो? मला वरपास केलं मास्तरनं. काय बी बॉम्ब करतो का हो माझ्या नावाची?
आता बाबा तो बाप काय म्हणे मग त्या रोजी मार्क कमी पडले, मार्क कमी पडले?
अहो मा बाबाचं तसंच आहे. मा बाबाला तर वाटते की शंभर पैकी शंभर झाले पाहिजेत मले. मा वर्गातला टॉपर आहो म्हटलं मी, सगळ्यात जास्त मार्क मले आहेत म्हटलं. या गज्या जे एक्स्ट्रा क्लास साठी चालला, जे नापास झाले ना ढोमणे ते डबल बोलावलं मास्तरनं पेपर लिहिले. अरे ओ गज्या, सांग ना आता मा आजीले. हा चालला मोठा. <laughs> तू तू घरीच होता का रे? अ, अ, मी सांगूनच राहिलो आजीले. आजी, <laughs> मा पेपर जास्त चांगला गेला नव्हता ना, म्हणून मग सरनं मला डबल पेपर द्यायला बोलावलं. तर तीच चाललो होतो मी. ही.
माय बाई बाई बाई, काय चलवा तर पोरगो हायच रे. हा संबंधाच्या एखाद्या संबंधात घुसला मध्यस्थी झाला तर लाव रे तू वाटोळ. हा दोन्ही पार्टीचं कमाल माय बाई. आता काय म्हणतो तर मग काय म्हणतो, तूच न बरपास झाला नाही मा नाताले म्हणतो की तो ढप्पू आहे. हा
आजी तू बी त्यातलीच वयस.
म्या काय केलं रे सुब्या?
असा मध्यस्थी बी काही कामाचा नाही जो एका एका पक्षावर बरोबर विश्वास ठेवत नाही. हा, पोरीचा बाप काय म्हणते तर पोराच्या बापाला काय सांगतो तू? अशी बाई आहेस तू. हा, तो जोडून तर कोण सोयरीक संबंध जोडू नाही. हा, स्वतःच्या नातावर विश्वास नाही ठेवला, त्या तिरायतावर विश्वास ठेवतं, असं चालत असते का? असा मध्यस्थी काय कामाचा? त्याला मोठं म्हणतं की संबंध जोडशील तर कसं करशील, तू कसं करशील मग?
<laughs> गुणाचं व माना तू गुणाचा. अरे बापा आम्हाला काय कळते त्यातलं, येडी बाई मी ओळानी. आ तो बाप त्या रोजी तुले बोले, मला वाटलं बापा वर पास झाला की काय तू, म्हणून तू पास झाला नाही.
हा, मी पास झालो, हे ढोमनं वरपास झालं. याला वरपास नाही नापास केलं सरनं, म्हणून हे डबल पेपर द्यायला चाललं, डबल चान्स दिला याले. आणि तुले सांगते तो काही तर तू विश्वास ठेवतं.
का रे अ दामोदरच्या पोरा, आ बापापेक्षा सलवादा रिंगाला रे तू. तो बापही कसाच आहे रे. हा बोलते काय तर पायते काय तर चालते काय. हा लेख तर त्याच्यापेक्षा बिलंदर निघाला. हा बापाचं नाव चालत वाटते पुढे तू खोटी आहे. हा
आजी, म- म- अ, मी चाललो. मला काही पाहिजे नाही बाबा, शाळेचं नोटबुक नाही पाहिजे ना काही नाही. जे येते ते लिहितो, काही काप्या करायला पुरत नाही. कॉपी करून काय करणार आहो? तिथे आजीच मला उघडा चिट्टा करून टाकीन मला. त्याच्यापेक्षा वर्गात जाऊन तर ती कॉपी करतो आणि लिहितो. थांब ना थांब ना गजा, थांब ना आता.
काय बाई पोरगो खरं ना माय.
हा, बस झालं माझी. काय बाई पोरग, काय बाई पोरग करतो. तू बी तशीच आहेस, घरातल्या सोडून लोकांचं ऐकत राहतो. म- म- माले लय चांगले मार्क भेटले म्हटलं मले, ध्यान ठेवतो, गावात सांगत जायचं आहे. मनात आले लय चांगले मार्क भेटले, पहिल्या नंबरानं पास होऊन राहिलो मी. अन मा बाबाले काही आहे, मा बाबाला वाटते की शंभर पैकी शंभरच भेटले पाहिजे. अन तू लोकांचं ऐकत राहतं, मा नावाची बदनामी करता. मी हुशार पोरगा, टॉपर आहो ना मी, टॉपर.
<laughs> अरे बापा तू कपरी असला तर मया मले काय कळते त्यातलं.
अहो आजी, कॉपर नाही, टॉपर टॉपर. मी का थांबा हो का कॉपर असेल? Topper topper, T O double P E R.
राहू दे राहू दे राहू दे, मले काय कळते बापा.
बरं तू कापर तर कापर, मी का म्हणतो बापा लय साजरा आहे बापा, असाच नाव चालू पुढे साजरा. तो आजा बी असाच हुशार होता. हो तो आजा भलकोसा हुशार माणूस, गावात तसा माणूसच नाही. तो आजाचा हात धरणारा, मग तो आजावरच गेला तू सुब्या, म्हणून तो असा हुशार निघाला. <laughs> तोल्यात मले तो आजाच दिसते, असाच होता ना बापा, असाच रापोळे बोलणं वागणं हुशारी तोल्यातच आली तो आजेची. हो कापरच राय कापरच राय तू.
जाऊ दे, आजीच्या काही नादी लागेल नाही पुरत. आजीनं टॉपर वरून डायरेक्ट मला कॉपर करून टाकलं. चाललो मी त्याच्यापेक्षा.
जाय रे पोरा, जाय जाय, कर कर बाबा अभ्यास कर. <laughs> माना तू वर्गात कापर आहे हो, समजेत हुशार आहे म्हणतात. साजरा आहे साजरा आहे, कापर आहे कापर आहे, कापरच राय बापा. तर आजा बी असाच होता हुशार. तर बापाले सांगितले रे मी आला की उगाच बोलते मायनीला. म्या म्हणलं बापा तू वरपासच झाला का एवढा तुला साधून राहिला त्या रोजी तो. हम्म.
अ अ, राजू दादा, राजू दादा रे, तुला मग भावानं बोलावलं रे. काय रे, काय रे, तो हाल दे पाठवून इकडे जाय. अरे नाही ना राजू दादा, तुला माझ्या भावानं मा घरी बोलावलं ना. काय रे, आता चालवलं का मी घरी? काय म्हणतो तो भाऊ? कुठे गेले तो आई बाबा? मग आई बाबा अं, लग्नाला गेले. अं, तो बाबू म्हणे जाय राजू दादाला बोलावलं असं म्हणे. जाय मग, मी चाललो मी चाललो खेळायला. असं का? बरं बरं, जा जा, सांगितले म्हणून सांग. हो मी चाललो खेळायला. हा हा जाय. काय बोलावलं का ना? हा याचे आई बाबा घरी नाही तर बसला असेल मला पिक्चर गिक्चर लावीन काही काय. आज तर मागे मुळे नाही, मलाच तर सुचून नाही राहिला इकडे. आई आई व का रे, आला घरी? गेलता का मग तिकडे मळ्यात गेलता का? अं, हो बाबा, ती एक शिप बदलली आता, इकडून लावलं माहिती आता हिरीच्या अंगण लावलं आता. बरं बरं, मी चाललोच नाही तरी आता. बरं. अं, बाबा ते अं, पाहुण्याचा फोन आलता. अं, तर ते एक दोन दिवसांनी घेतो मग नेम. अं, म्हणजे पाहुण्याचा फोन आलता की तुला केलता? नाही नाही, म्हणजे मॅच केलता. अं, मीच केला होता. अं, म्हटलं पाहुणेला म्हटलं पाहून घेऊ म्हटलं बा. आता सगळेजण म्हणून राहिले चांगली आहे पोरगी, चांगली आहे पोरगी, पाहून घेतो प- प- पाहून घेतो म्हटलं. तर पाहुणे म्हणत मग आपण दोघं जण जाऊ असं म्हणत बा पाहुणे, म्हणजे पाहुणे आणि मी जाऊन पाहून येऊ. बरं केलं बरं केलं गड्या. हा बाय, लय चांगली गोष्ट केली तुला. मी तुला सांगतो, तुझ्या जीवनात तुला जे करायचं ते कर, मा हमेशा तुझ्या मागे आधार राहील, सपोर्टच राहील आपला. तुले तुले अं, काहीच आमचं टेन्शन राहणार नाही. पण कसं राहते काही गोष्टी राजू, ज्या वयातल्या त्या वयातच योग्य राहतात बाबू. हा वय निघून गेलं की मग त्या गोष्टीत मजा नाही राहत. हा <laughs> बरं केलं बरं केलं हे. बरं ते पाहुण्याला फोन केला ना? बरं मी बाई संग बोलून घेतो मग मी सविस्तर. कसं बरं राहते नेम गेम कोणत्या दिवशीचा घेतात काय, कोणत्या दिवशी घेतला चालते ना तुला, काही असं काही हे नाही ना की रविवारचा घ्या, शक्यतो पाहुणा रविवारचाच घेईन बाबू, पाहुण्याला सुट्टी राहते ना. हो पाहुणे म्हणत रविवारचं घेऊ म्हणत. असं असं सगळं ठरलं बाबा तुमचं मग. हा <laughs> बरं झालं बरं झालं, चांगलं झालं, चांगला निर्णय घेतला तुझ्या. ह्या पाहून ते ये वसंतची पोरगी तर असं काय नाही आले नाही आली, आली तर आली. हा <laughs> बरं गड्या बरं, जाय हात पाय घेत पाय तू जेवण कर जाय, मी जातो आता वावरात.
राहू दे ना बाबा, आता तर लावली तशी एक दोन घंटे तर राहू दे, चालते ते. हो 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 मी ब- पाहतो ना. तू नको येऊ आता वावरात, लय ऊन तपते सारा माणूस, ते रंगाचा बेरंग होते निरा काळा रंगी त्या अंगावर. येऊ नको वावरात आता, राहू दे, घरीच राह. चला ही बाई बॉले फोन लावतो आणि आनंदाची बातमी सांगतो की आमच्या राजूचा होकार आला, आता नेम घ्या तुम्ही, आता उशीर नका करू. <laughs> चांगलं झालं चांगलं झालं. ही बाई बुवाची लई इच्छा होती या संबंधात, चांगला असेल संबंध मग काय तर सवन चांगलं असेल तर देव करो सगळं पद्धतशीर हो, जर मा पोराच्या हिताचं असेल तर.
राजू फिटलाच नाही तू त्या जवळ तुला म्हणलं होतं ना, नाही म्हणजे तू म्हणत जायस ना की नोकरी लागल्याशिवाय मी पोरगी पाहत नाही म्हणून. हा काय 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 जगातल्या पोरी का हारल्या काय? हेच आहे का एक दुनियाच्या पाठीवर सरल्या का पोरी आता? हा अरे काले जीवाचं मातेर करतो, ऐक ना मालो, जाय साजरा नोकरी कर, साजरी नोकरीवाली बायको भेटते तुले, या अडाणी लोकांच्या नादी लागू नको. अरे तुला सांगतो ऐक मालो, काले त्या जवायला फोन केला रे.
नाही ना भाई, अं, पाहून घेतो ना, पाहिले काय बरोबर आहे ना. आणि मी काय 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 लोकांच्या घरी राहायला जाते का मला दुसऱ्याच्या घरी की तती गेल्यावर मला नोकरी करू देतील की नाही, हा प्रश्न आहे. हा मी काय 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 लग्न झाल्यावर का करू शकत नाही का? मी इंटरव्ह्यू देऊ शकत नाही का? मी जाऊ शकत नाही का? मी चालला जाईन. मी मी काय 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 बसतो का वावर करत? मी तर ट्राय तर करतो, इंटरव्ह्यू तर देईनच, लागले लागणारच आहे मला नोकरी. मी काय काय कसं आहे का लग्न झालं म्हणून बसणार आहो घरात भाकरी वाजत काही?
किती म्हणलं राजू तर फरक पडते. एखादी येडी गबाडी असली तर तुला धर धर आपटीन ते, जाऊ नको तीच रान आमच्या जवळच रान, कुठे चालले आता माय बाई बन ओ माय बाई बसली तर अरे काही नाही तर जीवाचं मातेर करीत. हा एखादी स्टँडर्ड तरी कर तिकडली साजरी मुंबई पुण्यातली, इकडे कुठे चालला खेड्यापाड्या पोरी पाहिले. आ काय बापा राजू असं बरोबर नाही केलं तू हे, मग सांग बोलायला लागत होतं एकदा. हा पहिलेच लागे त्या जवायला काय फोन केला तर बापाला सांगून ठेवलं तर बाप तर आता सात दोराला आवरत नाही. हा कसं तुला नाही म्हणलं होतं म्हणून दर्शक त्याचे कुठे तरी मोडले होते, नाही तर आता आता तुला बोलायला चढल्याशिवाय राहतच नाही तुझा बाप. त्याने वयकला पण मी पुरा वयकला तर बाप का हाय तर.
काय बाई काही बाबा करत राहतं. बाबाचंही म्हणणं ते चाललं की पाहून घे, पसंत आलं तर आलं, नाही आलं नाही आलं, का जबरदस्ती आहे का काही? हे नाही नाही पाहायला गेलं म्हणजे बस आता लग्न करायला लागते काही नाही रा. पाहून येतो. काय केला स्वयंपाक दे वा, भूक लागली मला, किती ऊन तपून राहिलो हो.
हो ना बापा, भल कसं ऊन आहे, जात नको जात जाऊ वावरात, एवढा मला गोरा गोमटा पोरगा काळा होते माहिती वावरात गेला की निरा वैकू नाही येत. जा जा हातपाय धुई साजरे, काय झालं का ते वावरा गेवरात, आपस बाप जात जाईन नाही तर गडी ठेवत जाईन. शिकेल सवरेल मा पोरग एवढं वावरात देते पाठवून त्याला शिपा बदलेले. मा पोरान का शिक्षण याच्यासाठी केलं काय? सोन्यासारखं लेकरू माल जीवाची मातेर करणं लावलं त्याच्या. अरे तुला तर मायचं बोलणं हेच वाटते, तुला तर वाटते दुश्मनच आहे, आणि जे दुश्मन आहे ते तुला प्यारे झाले आणि सख्खी माय तुला वैरी झाली. काही नाही राजू तो खरं अजूनही सांगतो, आताही सांग, करत नाही म्हणा मी लग्न, मी नोकरी लागल्याशिवाय करत नाही असं म्हण. अरे बाबू काही नाही रे बापा, अशी माई कडी शेंबडी मेंबडी देतीन तो गयात बांधून.
काऊन आई बडबड करतो कुकडी, वाळ बरं ताट वाळ बरं, इकडे भूक लागली मला.
हो वाढतो, पण मी म्हणतो तेवढं ऐक जरसं, पण हिताचं सांगतो मी.
हो ताट वाळ पहिले मला जीव दे, मला भूक लागली मग सांगत बस.